नमस्कार, जय शंकर. कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
जय शंकर.
हां, तर चला आम्ही चाललेलो आहे निलेश दादांच्या इकडे, म्हणजेच आपली गावठी पूनम, पूनम ताई यांच्या घरी चाललेलो आहे वास्तुशांतीला. म्हटलं चला त्यांना काहीतरी गिफ्ट घ्यावं.
पोरगं किती असतं तरी असते
गिफ्ट घ्यायला आलोय बघा इकडं. आता घेतलेलं आहे. म्हटलं आता लय दिवस झालं, 2-3 वेळा ह्यांनी फोन केला, त्यावेळेस काही जाणं झालं नाही. मग आज म्हटलं चला योगायोग आलाय आणि माझ्या मिस्टरांना पण काही काम नव्हतं आज, कामाला सुट्टी होती. म्हटलं चला आता जाऊया.
आता काय करतात ते 500 रुपये तिला परवडत नाही 500 ते असलं का नाही.
आणि आता तिथं गेल्यानंतर ना बघूया आता कोण कोण भेटतंय, काय कोण कोण सेलिब्रिटी आलेत, काय आहे का नाही. दादा ताई तर काय ऑलरेडी आलेलेच आहेत, पांडुदादा पण येणार आहे आणि बाकीचे बघूया कोण कोण येणार आहे ती.
थोडं इकडे तिकडे केलं म्हणजे मला पण जास्त फोटो बनवायचे.
तर चला जाऊया आणि माझा कंटिन्यू ब्लॉग बघत राहा निलेश दादांच्या घरचा आता वास्तुशांतीचा काय काय मजा मस्ती होते ते.
मला देतो 500 त्या मला.
चला जाऊया आपण आता. तर चला बरं का, आता घेतलंय बहिणीला गाडीत, इकडं भाऊजीला पण घेतलंय. हा, आणि इथं आमचे mister आहे ते हा खलनायक, खलनायक.
Mister and Mrs, mister and Mrs खाले खिलाडी.
तर चला आता हो का इकडं रानामाळात आलोय आम्ही, हाय का नाही?
खिलाडी एक नाही माळा माळा.
माळा माळा.
माळा माळाने आलोय. अगं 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 अगं. तर बघू आता तिथं जेवणाचा कार्यक्रम आहे का लगेच.
तुला काय नेमकं गेलं की खायला बसायची काय तू?
मग काय
आता अगं किती वाजले ते? हा तुम्ही काय केलं नाही घरी खायला मला?
किती वाजले ते?
हा
आता खावा म्हणलं, मुगाचं कालवण होतं, चपात्या होत्या जरा.
बरं का, आता मी तर तिथं उतरले तर म्हणलं चला वाटा जेवाय आधी आणि मग परत तुमची ओळख करून घेतो.
आता कसं
काय असेल ते नंतर बघूया.
आहे का नाही? तर चला आलंय आता, जवळ जवळ आलंय, जाऊया आपण आता तिथे गेल्यानंतर ना बघूया.
बघूया कोण कोण आलंय, कोण कोण नाही.
हा, आणि आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हा,
येऊ दे, मी सांगतो, येऊ दे.
इकडं बघा तळ आहे. आता तळ्यात गाडी घालायची का काय? रोड आहे का?
हा, येऊ दे, ओढ आले.
आहे का बघा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊन दे. लय डेंजर आहे बाबा. घर घर बी ना ते रोड बी. हा अगं बाई, हो का इकडून असं, इकडून असंच असंच असंच. हा, इकडून आली नसते आहे का नाही?
गाडी येते
हे इकडून पण रस्ता आहे, हे इकडं तळ. कसलं भारी आहे. छान वाटतंय, फोटो काढायला मस्त आहे.
बघा तळ्याला पाणी कसलं भारी आहे का नाही? हा, थांबायचं का जाताना?
हा, जाताना थांबू, जाताना, जाताना थांबू.
हा, चला मग.
इकडं तिकडं आलं बघा आता पूनमताईचं घर.
राईट लेफ्ट सांगता येत
आता गाडी गाडी
उड वडाय रे खिडकी चढ, खिडकी चढून
जातोय का नाही का उतरू आम्ही?
तू उतरल्यावर काय वजन कमी होईल काय गाडीतलं? हा
गाडीला जोर लागला की अगं.
मग मग काय तर परत काय तर आधीच तर.
तटलं तटलं मग
आली की दोघं, ही पण आली की सोनाली.
हा का इकडं सगळे आले ती पाहुणे मंडळी.
तिकडं आहे ती सगळी साडी घालून रेडी मिळून पहिल्यांदाच आलोय बघा.
पहिल्यांदाच आलाय बरं का आमच्या घरी.
छान वाटतंय, मस्त आहे, खूप छान आहे.
छान वाटतंय ना? खूप छान आहे.
इकडचं वातावरण वगैरे भारी आहे.
इकडं गाठी बेटी आता या बहिणीला मेहुणीला पहिल्यांदा आणली होती, आता गाठी बेटी यांच्या करून दिल्या इथं आल्यावर. आणि पलीकडे कोणाचं मी ओळखत नसेल तेव्हा तिकडे तोंडा त्यांचं बेता लागलं.
ही मी आहे.
अरे हो का, आता ओळखलं
ही माझ्या वहिनी त्या.
होय?
फसलाय तुम्हाला वाटलं पुन्हा
पूनम नाही, पूनम नाही, पूनम ताई नाही त्या.
नाही, पूनम ताई नाही, मला वाटलं ही
पूनम ताई कुठे गेल्या?
ही माझी वहिनी
आहे ते काय. बरं बरं बरं, असं
पूनम ताई कुठे गेल्या?
पूनम ताई पलीकडल्या खोलीत.
म्हणून ते आणि ही जेवण चालू आहे, जेवण चालू आहे इकडं.
अच्छा, बापरे, पुरणपोळी.
पुरणपोळीचा स्वयंपाक आहे.
सवासणी आहे त्या सवासणी. सवासणी.
चला आपण पूनम ताईची गाठ घेऊया.
प्रसाद ते आणा की तरी पूजा मांडले तिकडं. बहिणी आता पाया पडायचं चालू आहे. आपण तिकडे बसलाय. तर चांगलं पाया पडा.
पडलो पडलो.
एसी लावायची गरज नाही.
लावायची गरज नाही इकडे
काय काय छान बांधले बरं का.
पूनम ताई आल्या, पूनम ताई.
चला आपण पूनम ताईला भेटूया.
गाठी बेटी घ्या सगळ्यांच्या.
ही माझा मामा मोठ्या हाताची मालक, ही मळवलीच्या ताई, ही अकलूजच्या ताई,
आम्ही पण आलोय म्हणा.
सगळ्या ताई झाले ते, बाकी कोण आले का नाही?
सगळे सगळ्या गोळा झाल्या.
सगळ्या ताईच आहे ते.
अगं नेहा ताई फसली ती भारती मामीच्या बहिणीला जो पूनम ताई म्हणून मिठी
हा,
हा,
मारा गेली.
त्यांनी बघितलंच नाही मला कधी, हे का?
नाही हो, बघितलं की भैयाच्या पुढे आल्यानंतर.
कधीच बघितलं नाही. मग तेच म्हणते, म्हणून तर मिस्टेक झाली.
नाही हो, मी नाही गळ्यात पडली, पूजा ताईच्या गळ्यात पडली.
मग असं झालं रे.
मग काय,
गेली का ओळख करून?
हे ही इकडं पूजा ताई बोलत नाही ना काय नाही.
तरी काय राहिले तर तुम्ही त्या ओळख करून. पूजा ताई. मला असतेच नुसत्या.
मला भांडायचंय.
यांचा कसा बसलाय?
नाही केलं.
मला भांडायचंय.
जेवायला दिलं नाही मला.
ही ह्यांची तर भेट रोडवरच झाली आमची बरं का.
सांगत होते, आले आल्या भेट झाली, आता ती यायला लागले म्हणजे.
हा,
व्हिडिओ काय कोणी नाही घेतला.
कोणीच नाही घेतला, अचानक भेट झाली, काय करत ते कळलं नाही दोघीला पण.
अचानक मोठी मोठी माणसं समोर आली काय झालं काय?
मग काय तर बोलायचं सुद्धा सुधरेना.
त्याला म्हणलं ताईंकडे ताईंकडे मी आले ना तुम्ही गाडी द्यायची टू व्हीलर.
आली बघा कशी फ्रॉक घालून पिंटून.
त्याच्यावर तुम्ही या.
आली आली घातली.
नाही उचल लक्षात.
मग कसं काय घाललं?
सगळे एकत्र आल्यामुळे छान वाटतं बरं का. पूजा ताईला तर ओळखता तुम्ही, त्या पूनम ताई, ही पूजाची नणंदबाई वैशाली ताई, आणि हिला तर ओळखताच तुम्ही.
ही आपली पाडवली ताईची आई, माझी आई, ही अर्चना, तिच्या काकीची सून, ही काकू आईची चुलती, ही माझी जाऊ मोठी, ही माझी नणंद मोठी, ही माझी आत्याबाई,
असं का बरं?
ही सोनाली ताई.
असं तर अशी म्हणते तोंडावर, मग माझं कसं म्हणत असं सांग.
एका दमात सगळी.
हा? हा?
हे आहे तर ताईचं मिस्टर, हे आहे तर मळवलीचं ताईचं मिस्टर.
यांचा सांगून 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 कसा बसला यांचा.
त्यांचं नाव मला माहिती नाही, फक्त गावावरनं ह्यांचं नाव मी सांगते.
नाही, माझं नाव माहिती
मी मळवलीच आहे म्हणते यांना. नंबर पण यांचा मी तसाच सेव्ह केलाय.
मला तर मला फोन केला आहे का नाही चांगला?
हिला मळवलीची
हा,
यांनी केलाय का?
ताई आणि मला नाही म्हणताय.
त्यांनी केला की मी तुम्हाला सांगितलं नाही बाबा.
मग मी ती वेगळं आहे का? हा, तुमचं बघायला करा माझं.
हा.
आमचा काही नंबर फिट केलाय,
तुमच्या नेहा ताई.
मला वाटलं अकलूजकर केलाय काय की.
इकडे एक अजून आले ते आता इकडे इकडे
ओय, राधाताई, अहो, आलोय की आम्ही.
ती राधा ताई तिकडे आहे.
लांब लांब पळायला लागले ते आता.
तिला भांडायची पहिले ह्या राधाताईला, हिला घ्या मध्ये.
वाडा वाडा होपच्यात वाडा सगळी मला न्या तिकडे दगडा दगडा
ते मोडून जाईल.
हा, चहा घ्या, चहा.
चहा आणला बघा आता मोठ्या ताई इकडे चहा घे.
असं का केलंय? असं का काय? असं बी झालंय?
असं धरलंय जर का आता मला
ही बिचारी बघा चहा नाही
आता मला हाणून चालला.
अंगाला वाटतं का ह्याच्या अंगाला मांस नाही काय नाही, मोडत फिडल कुठं तरी.
धर धर.
मग खायचं कोणी?
आज दोघे बहिणीला दोन्ही साईडला धरलंय, आता काय करू दे माझं.
होय, थांब रे,
खायचं कोणी? कोणी खायचं? आम्ही खायचं का तुम्ही खायचं?
अहो चहा किती एका कोटा तुमच्या जाईल.
आपण दोघं खाऊ.
तर राधाताईंची पण छान भेट झाली आहे बरं का.
हा, पहिलीच भेट आहे आमच्या दोघींची आणि आमच्या दोघींची दुसरी झाली.
मामी
आमच्या दोघींची झाली आहे, पण तिची तुमची पहिल्यांदाच आहे म्हणा.
हा, आमच्या दोघींची ओळख आमच्या लई दिवसांची आहे.
आता पहिली पहिली भेट
लय दिवसाची टिकटॉक पासून ओळख असेल.
करोनापासूनची.
टिकटॉकच्या अगोदरपासून
करोना करोना
करोना,
कोरोना.
कुठली?
ती चायनाची करोना, तिच्यापासून ओळख आहे आमची. आताशी आमच्या दोघींची भेट झाली.
असं लय दिवसात भेटला.
मग छान वाटत लय दिवसात, ते पण तुमच्यामुळं.
कस काय?
मग आता तुमची घराची वास्तुशांती नसती तर मग काय आमचा विषय येत नव्हता.
बरं झालं निलेश दादा, मी तर आता जायची होती का नाही? ही येणार आहे म्हणून निघाली होती मी.
आता आता काय अजून
हा, आता निघाली होती, म्हणलं आता पूजा बी झाली आणि यायच्या अगोदर आपलं खसका.
बाई छान. हे चुकीचं आहे बाबा, हे असं काय पटलं नाही आपल्याला अजिबात नाही.
नाही पटलं ना, म्हणून मी थांबली परत.
होय, ह्यांना घ्या गाडीत घालून तिकडे अकलूजला नेऊ.
पटाय.
आता जाताना इकडे जायचंय.
माळा माळा आणि तिकडे एव्हरीबडी करत का? होय, एव्हरीबडी करत का सगळ्याला?
Everybody, hi, hi, everybody, everybody.
हा, ए राधा ताई, एकदा म्हण ग हाबरी बडे.
काय hi.
Hi everybody, how are you? How do you do? I am fine everybody. आता काय दोघी जरी आल्या त्या आणि आता मला काय भ्या वाटायला लागलं या दोघींचं बी.
लय लय गोड गोड वाटतंय म्हण की.
अहो, एवढं अंगाला झटायला लागला, माकडी जर झाली तर आज कुठं कुठं पळाल.
तब्येत झाली.
दोघी दोघी जाड मध्येच आमच्या घरी बहिणीला चिमले.
मी जाड नाही, मी हाय अशीच आहे. राधाताई सारखी.
तरी आमच्या दोघीची कुस्ती लावलं, कोण जिंकल?
राधाताई, राधाताई जिंकणार.
राधा ताई उठून फेकणार.
गावठी मित्र जिंकणार राधाताई किंग.
हाय का नाही?
हा.
असं का वाटतंय तुम्हाला ते सांगा.
अगं हे काय हवं ते खेड्यातल्या माणसाची ताकद तशी असते.
मग मी काय सिटीतली आहे का?
मग काय अकलूज.
बघायचंय का तुम्हाला?
माझ्याकडे नको, माझ्याकडे नको, ती माझी बहीण आहे, बहिणी संग हो दे एक बार, हो दे एक बार.
आता त्यांना बघायचे का?
कोणाला तरी आवाज कोणाचा?
राधाताईचा, राधाताईला निवडून द्या.
आवाज कोणाचा होतो?
चला, असं पण राहणार आहे.
ए राधाताई, अगं तुला ती कुस्करून खातील.
मला बी तसं वाटायला लागलं, दोघीला दोघी कोण धरले
बहिणी बहिणीने धरलंय अजून.
धरले
ए, मी ढिल्ला सोडले अजून, मी हात पण धरला नाही मी अजून.
ती दिलं सोडलंय तीच बरं झालं का तुमचा हात लागला मग तिथे हाड मोडेल तुझं.
नाही हो, नाही, तसं कसं हो, ही जशी बहीण तशी ही पण बहीणच आहे की हो.
आधीच राहत
असं आहे काय?
हा मग राधाताईला तसं कशाला करायचंय प्रेमानं.
आम्ही तिघी दोस्त, चिवडा खाऊ मस्त, चिवड्यात पडली लाकडं, आम्ही तिघी माकडं.
मात्र काय काय आता जास्त वाढलोय काय? हाय काय?
मी काय म्हणते, भावानी जरा.
तुमचा भाऊ एवढा मोठा आहे की त्याला सांभाळते.
असं.
ह्या भावाला सांभाळायला काय जड जाते का तो?
ती नवरा ही भाव आहे आपला.
माझं वजन किती आहे माहिती आहे का? 35 किलो.
तेच ना.
35 किलो वजन आहे, 35 किलो वजन आहे.
35 किलो वजन आहे माझं.
बाकी कुठं ठेवलं? 35 किलो काटाच खराब असणार आहे.
गाठा लोक.
110,000.
आमची बहीण सांभाळते त्याचं काय नाही तुम्हाला.
काय मग बहिणीला काय कमी समजते का?
हा, बहीण आमची हाय तशी.
अशी लुकड्या लाख लुक लाख लुक नुसतं वाऱ्याकडे पळती या.
खमके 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 कामाला पण आणि बोलायला पण, त्यात काय विषयच नाही.
बरोबर का?
ए, या की इकडं, पूजा.
नाही, आता मुक्कामच करायचं म्हणतोय आम्ही.
मोकामच करायचं आहे ना, काय नको वा
या की वर इकडे.
आपण निघाला आम्ही 4-5 ला जाईल उलट.
वाऱ्याला काय आज तर हलूच नाही कोणाला.
सगळ्यांच्या गाड्याच्या चाव्या घेऊन टाका सगळ्यांनी.
या की तुम्ही.
हा चाव्या घ्यायला लागत नाही, एक दोन तीन दगड पोटाला टाकलं की
काय झालंय? कंटाळा नाही का? आजारी आहे? आजारी वाटत नाही, आजारी वाटत नाही.
रस्ता एवढा एवढा त्यामुळे काय अडचण नाही.
आजारी पेशंट असं बसतोय वय खुश असं असं
तिकडं बसल्या त्याला तिकडं जायचं उठलंच नाही आम्ही तिथं पळ आलं गेलं काय नाही.
दाजीला बोलायलाच कोण नाही.
दाजी राजा माणूस आहे.
दादा माणूस आहे.
दाजी का मध्ये फक्त शिरले तिकडं? बघा ते दाजी.
दाजीला कोण बोलायला झालंय दाजीला.
होय हो.
दाजी तिकडे खूप शिरलं या.
या की इकडं.
हा
ओ दाजी या.
तुम्ही लांब लांब आहे.
काय राव आपल्याला आपल्याला मध्ये पप्पा शिरला तिकडे.
दाजी या की राव.
काय करता
बघा दाजी इकडे इथं.
काय
तिकडं.
बघा, म्हणजे भाऊ भावांना लगेच बरं आहे का? आम्ही बोलवलं ह्यांना बरं आहे का?
हा मग मग बरोबर आहे, मेन माणसाला पण झालं.
हे बरं आहे का आता? ते असं असतंय बघा, हे चुकीचं आहे. काय म्हणते तब्येत बरे?
बरे, एकदम मस्त मजेत.
मस्त.
बरी नाही, ठणठणीत आहे.
ठणठणी अजून कसं सांभाळायचं?
आमच्या बहिणीला नीट सांभाळा. काय
ठणठणीच आहे.
अजून कशी पाहिजे?
तब्येत खराब झाली,
लय लवकर आला सांगायला.
उशिरा झाला काय जरा?
हा पुण्यात आले.
बरं, नेक्स्ट टाइम नंतर लवकर येते, हाय का नाही?
हा
दादा नाही का?
बिझी आहे. स्वयंपाक झालाय पण जेवाय वाढणार नाही ते तुम्हाला
माझ्या बहिणीपेक्षा आता जरा जास्त शांत आहे आणि
बरं का? हा
गुटगुटीत झाली.
स्वयंपाक झालाय पण जेवाय वाढणार नाही ते तुम्हाला एवढ्या लवकर. काय हा हा लगेच निघून जाणार म्हणून संध्याकाळी संध्याकाळी
नदीला जाऊ आम्ही, नदीला
नदी नाही तर काय म्हणते त्याला, तळ आहे, तळ तळ आहे.
तळ्याला जाऊ.
घ्या दर्शन.
Double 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 double.
तरी सगळ्या सगळ्या मिळून आता लागल्या आता दर्शन घ्यायला. सगळ्या सगळ्या बघा इकडे एकदा सगळे मिळून.
लक्षात आलं.
राधा त्या गळ्याला लावायच्या. हो राहत आहे, तिच्या गळ्याला लावायचं नाही. चुकून गळ्याला लावता मेवणीला आमच्या.
प्रसाद मगाशीच वाढला यांनी बाहेर आणून. प्रसाद मगाशीच घेतला पाय पडायच्या आधीच. आता मेकअप केलेला ना सगळं.
मुख्यात मुख्य घालून काय करायचं? असं एवढं सोपं नाही.
असं यावं, असं यावं.
हा, मुख्यात मुख्य कशी घालून चालेल.
मग काय दुसरा ती गोष्ट कुठं लावते?
आणि मोठं कोण आहे त्याच्या पाया पडा.
हा, सगळ्यात मोठे.
थांबा, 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 गुलाल लावला.
राधा राधा ताई मोठी त्या.
हा, सगळ्यांना माझ्या पाया पडा.
हा, राहता पाय पडा.
ए, पाया पडा, आशीर्वाद घ्या म्हाताऱ्या माणसाचा जरा.
हा, इथं कसं पाय पडायचं? अरे बाबा बाबा, हो हो हो, आता लय मोठा अवघड झाला आता. अरे हो हो हो, अरे लय मोठा आशीर्वाद मिळेल आता, काय खरं नाही आता. गळा भेट, गळा भेट, गळा भेट. अरे उलट झालं का? गळा भेट, गळा भेट.
राधाताई बारकी आहे का मोठी आहे?
हा,
होय राधाताई, तुम्ही बारकी आहे का मोठी आहे?
नको आपल्याला आशीर्वाद, काय करायचं?
मग गळा तरी घेऊ.
आम्ही रस्त्यालाच भेटलोया. रस्त्यात सगळ्यांनी आम्ही काय करली?
गळा भेट,
कशाला
गळा भेट, गळा का दाबायचा?
नाही नाही, तसं
हा वा, हा, पहिल्यांदा भेट झालं म्हणजे बघत होतो आपण.
इतक्या लांब मी गाडी बघते आणि मला सगळ्यांच्या गाडी बिडी असं तर काय गाडी बिडी पडत नाही. तुम्ही तर काय बोलत नाही कुठल्या गाडीकडे मला.
फोटो काढू आपण.
कार्यक्रमच नाही अजून झाला आमच्यात. करायचा आहे, करायचा आहे, मोठा कार्यक्रम करणार आहे आता. धमाका, धमाका. हा.
जेवण तुम्हाला असेल ना?
बरं, एक फोटो काढू आपण छान.
हा, इकडे हे हा, थोडं माझं तिकडे बघा.
हिरो बोलत असते.
फुटवाडा आहे, फुटवाडा.
फोटो काढायचे, तिकडे बघा.
हा, फोटो काढा.
काय करायचं?
डोळं उघडं.
फोटो घे रे असा. केल्या फोटो घे माझा. हा, इथं उभा राहा. तरी पण आपला हसायचा प्रयत्न चालू आहे. तरी माणसं झाल्यामुळे थोडंसं हसायचा प्रयत्न करते ते.
असं चार इथनं बरं होत.
बरं होतंय माणसात आल्यावर जरा हसल्यावर जरा.
हा, पहिल्यांदाच कॉन्फिडन्स
नाही करायचा.
कॉन्फिडन्स.
ते बी खास लेकीसाठी, लेकी भडाभड उलट्या करते म्हणून गाडी बसून घेऊन आली.
गाडी घेऊन
हा?
आपला स्पेशल गाडी घेऊन आलते या.
त्याला म्हणतात बाप.
आपाचा विषय हार्ड.
हा.
आपाचा विषय
आपाचा विषय काय बी करू दे कार्ड, पण आपाचा विषय लय हार्ड आहे.
काय कुठं
आपल्याकडे किरडीचं कार आहे.
किरडीच.
किरडेच.
किरड्याचं कार्ड नाही.
क्रिकेट का
काय आपल्याला नाही बाबा तसलं येत म्हणायला.
क्रिकेट क्रिकेट कळतं का?
आपण तर
म्हणजे क्रिकेट माणसात जाते ती उधार पाधार.
क्रेडिटचं किरडीचं नाही.
मगाशी काय म्हणलं माहिती का? कसं काय चाललंय, बरं आहे का म्हणलं. कधी आला आपण काय म्हणतात? हा, मगाशीच तर तू बाळवलीत मला हात केला की कोणाला बघितलं काय माहिती कुठल्या बाबाला मला म्हणतात तू
कोणत्या बाळवणीतनं?
नाही नाही, तायडीने केलता या तायडीने माझं झालं
हात केला.
मळवलीत मळवलीत.
काय करावं आणि काय नाही.
मला वाटलं
आपण दोघी सेम सेम दिसतोय ना
हा, बहिणी बहिणी असल्यामुळे आवळ्या जावळ्या.
आणि तुम्ही आम्ही आवड्या जावळ्यात नाही. भैयांचा जन्म तिकडे मोहोळ साईडला झालता आणि माझा इकडे झालता.
आणि ह्यांचा जवळ्याला जवळ्याला जवळ्याला.
आवळ्यात एकत्र आलेत आता.
हा
हा.
बघा आमच्या दोघीचे चेहरे एकसारखे.
हा,
मग त्यांच्या टायमाला आमच्या आई घेतला म्हणजे पीठ खाल्लं होतं, माझ्या टायमाला गाजर खाल्लं होतं. मला थोडं करून काय म्हणतात हे आहे.
पीठ नव्हतं खाल्लंय, बुक्यात हात घातला होता.
मग स्वतःचाच अपमान करून सुद्धा समोरच्याला हसायला मिळतंय, ह्यातच खरा आनंद.
नाही नाही, पहिल्यांदा कुठं ह्याच्यात बुक्यात हात घातला आणि दुसऱ्यांदा घातला पाळण्याच्या डब्यात,
मग आता
काय द्यायचंय का नाही?
म्हणून मी गोरी झाली.
ही बघ, पिठाच्या डब्यात हात घातला म्हणून गोरी आणि मी बुक्यात.
हा,
एखादंच असेल त्या दिवशी.
हा, म्हणून आम्ही दोघे आवळ्या जावळ्या आहेत त्या.
हा बघा, दिसतोय का? दिसतोय का बघा.
मग काय तर उंची बिंची काय नाही बा, थोडंच कमी नाही तर मी माधुरी दीक्षित सारखी दिसते.
बघा बघा. आणि
आता तिचं नाव गेलं, तुमचंच नाव आहे.
गेल्या आठवड्यात नको कॅश ऐकू म्हणलं तर कॅश ऐकलं, कॅश वाल्याला
दोघी पण माझं लक्ष करायचं नाही.
उंची उतरवायसाठी.
हा, मी पण नाही नाही नाही, मी माधुरी दीक्षितची नाही ते.
दिसाय फक्त आहे दिसायला.
दीपिका पादुकोण.
पाटील.
आपल्याला तीच आवडते बाबा.
आहे
आवडते? दीपिका पादुकोण.
कोण काय माहित नाही.
कोण आहे ते पण माहित नाही.
कोण आहे ते माहित नाही.
आपला विषय नाही तसा.
हार्ड आहे विषय.
दीपिका पादुकोण
हा. लय कचरे विषय.
छान आहे, हिरोईन मस्त आहे.
मग मी तिच्यावानी दिसते, थोडंच कमी नाही तर मग तिच्या जागेला मी जाणार मला पिक्चरमध्ये कामाला.
हा, तिच्या जागेवर
हा, पण मी म्हणलं नका बाबा, माझा नवरा दारू पितोय म्हणलं
शेंगा कोणकोण जायचं.
शूटिंगला शूटिंगला नाही, मग तिथं बघून येते जागा बिगा आहे का शूटिंग.
पिक्चर बघा.
हा, आपल्या दोघीला बसायला. मग काय तर. हा. तर चला,
अशी माझ्या
हे सगळेजण आम्ही इथं एकत्र भेटलो.
सगळेजण आले.
मी आणि नेहा आहे, आमची ओळख बऱ्याच वर्षापासूनची आहे.
जलमल्यापासून.
कोरोनाच्या काळातून, म्हणजे कोरोना म्हणलं तर
एका बेडच्या शेजारी झोपलो होतो.
आमचा बेड एकच बेड आमचा एका खाटावर होता, है ना?
कोरोना झाल्यावर. कोरोना झाल्यावर.
खाटा होता.
कोरोना कोरोना.
हा, डबल मजली होतं.
नाही, एकाच दवाखान्यामध्ये आम्ही.
दुखतोय का? दुखतोय का? मी घेऊ का?
हा, मग त्या कोरोनापासून आमची दोघीची ओळख झाली. आमची भेट आम्हाला लय दिवसापासून ठरवलं होतं आम्ही भेटायचं भेटायचं, पण भेट काय झालीच नाही. त्या बघा.
द्यायचं फक्त ठरवलं होतं आणि म्हणलं निलेश भाऊने 5-6 वेळा बोलवलं आता ह्या टाइमला जाणं गरजेचं आहे.
काय काय नाही, आपलेच हे ते काय नाही, खायला प्यायला काय कोण देत नाही आपल्याला, त्याच्यामुळे
वर्धातच आले समजे मग
मग काय
आम्ही
शेकडच आली ती तुम्ही
आम्ही कशाला थांबलोय?
मग कधी आला तुम्ही?
15-20 मिनिट झाली.
हा, आता वाट बघतोय.
आम्ही सकाळी 9 वाजता व्हिडिओ बघितला होता.
बसली गाडी.
तुमच्या घरी आम्ही दोनदा रस्ता.
बरं वाटतंय का आता?
बरं वाटतं का लागले ते काय मला तर शब्द होत ना. ठीक आहे.
भाऊ आहे माझा.
राम राम भाऊजी. घरी घर. आई कशाला ग, कशाला?
पोरांनी गाडी गाडी पोरांनी खर्च लावला.
चला. या.
एकत्र.
काय झालं, आम्ही एवढं आलतो, शंभूने काय केलं, दिघंची आम्हाला लोकेशन परत दिघंची आठवण.
लय लांबचं दिलं.
नाही, नाही, लाईव्ह लोकेशन जिथं आहे ना तिथलं लोकेशन पाठवलेलं.
नाही नाही, ते तिकडे होता का मग?
नाही, तुम्हाला
काय माहिती.
काढला.
छान असं गिफ्ट दिलेलं आहे.
आभार आहे आमच्या बहिणीचं.
छोटस गिफ्ट आहे पण प्रेमानं दिलंय,
छोटस गिफ्ट आहे.
गिफ्ट छोटं का असेना, पण त्या गिफ्ट मध्ये लय प्रेम दडलेलं असतं या.
स्वीकार करावा त्याचा.
ठीक आहे ना? आपलं काय हातात
जरा हातातच द्यायचं आता.
तुम्हाला फिरता येणार नाही कसलं खाली.
हळदी कुंकू लावा.
नुसतं हळदी कुंकू,
दोघांना हळदी कुंकू लावा.
हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू म्हणे.
तुम्हीच कुठे जाताय आता?
दोघांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम करा. हळदी कुंकूचा कार्यक्रम करा दोघांनी.
बाहेर जाऊ द्या, कडे मित्रांनो, मामाटी कशी आली आता का
हा, वाट एक नंबरच. हा बरं ते द्या, आयर द्या, तुम्ही हातात घरी घरी घेऊन जाता ना.
अ ते हे करायचं नव्हतं का?
अहो पाहुणे चला की आज. राम राम.
राम राम.
राम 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 राम.
नाही जाता तुम्हीच घरी घेऊन गिफ्ट. थांब थांब, फोटो काढतो.
आता इकडे बघा, इकडे.
तुमच्या तुझ्या एक फोटो काढतो.
उशीर आत होतोय पिवळ्या.
हा.
इकडे इकडे बघा.
नाही, आता आला काय तुझी गाडी किती उशीर कवानी तिची बघती या.
इकडे बघा, इकडे बघा. थांबा
नाही कसं काय पुढं पोचला.
थांबा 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 थांबा.
दादा, लाईट चालू
ठेवा साईडला. हा. थांबा.
लाईट आहे ना घरात? मी उशीर झाला, माझ्याच मोबाईलला काय झालं, उशीर झाला बघती या.
हे धर, हे मोबाईल तुझ्या मोबाईल आहे.
लय जरा. लय प्रेमानं बोलू.
बघा तिकडे बघा.
मस्त बिअर काढले. वाघ आला वाघ.
बाकी जागा चुकला विचारा.
एक वाघ जुलाबान खायला आला, पण दुसरा वाघ टाईट मध्ये या.
बरं चल.